बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व सध्या चांगलेच गाजत आहे. या शोमध्ये मूळची अमरावतीची असणारी रॅपर आर्या जाधव ही बिग बॉसमधून बाहेर आल्यानंतर पहिल्यांदाच अमरावतीत आली आहे. यावेळी आर्याचे अमरावतीकरांनी रॅली काढत जोरदार स्वागत केले. आर्यासोबत सेल्फी काढण्यासाठी तिच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. अमरावतीकरांनी मला दिलेलं प्रेम पाहून माझे मन भरून आले, त्यामुळे अमरावतीकरांचे आभार मानते, अशी प्रतिक्रिया यावेळी आर्या जाधव हिने दिली आहे.
मैं तेरा दोस्त हूँ, देख देख ले चाल चलूं शब्द पापतांवर से सुना पानदानवर पैसा खानदानवर चॅट लव लव थोड़ा सा प्यार मेरे कंटेंट पे क्यों जगह पर कौन मेरे कौन कौन इस कंटेंट में कॉन्सर्ट पे सब स्कर्ट पे घातली मी नऊवारी पदर सारखा फ्लो सारा रॅप.
काही दिवसानंतरचं यश आणि खाली निष्कासित करण्यात आलं होतं, त्यानंतर प्रथमच अमरावतीमध्ये आले. अमरावतीकरांचं भरभरून प्रेम तुम्हाला मिळालं, अमरावतीमध्ये आलं, मोठं स्वागत झालं. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
मला खूप छान वाटतंय. अमरावती माझी जागा आहे, अमरावतीचे लोक माझे लोक आहेत आणि मला माहिती नव्हतं की इकडे आल्यावर हे सगळं होणार आहे. मला फक्त वाटलं होतं की यार मी बोलवते, तुम्ही याल, पण तुम्ही ज्या प्रकारे मला प्रेम दिलं, मला देत आहेत, त्यांनी माझं मन भरून आलं आहे. Thank you so much सगळ्यांना आणि thank you so much अमरावतीकरांना स्पेशली, कारण तुमच्यामुळे हे आता एक वेगळी स्पेशल मोमेंट झाली आहे माझं. ते सगळ्यांनी बघितलंच आहे. आता मला सध्या त्याच्यावर नाही बोलायचं.
प्रेक्षकांना बघायचं महाराष्ट्राच्या.
असते ऑफकोर्स खेळले असतील. बघा जरा, बघा जरा, वाईल्ड कार्ड किंवा पुढच्या वर्षी पण चालेल आपल्याला.
नाराज आहे तुम्ही? निष्कासित केलं.
आपण खेळणारे लोक आहोत, आपण खेळणारे लोक आहोत. <laughs> तुम्ही म्हणा वाईल्ड कार्ड पाहिजे का तुम्हाला? आन्सर आहे तुमच्या समोरच.